मराठी माझी आई आणि उत्तर भारत मावशी, एक वेळ आई मेली तरी चालेल, मावशी मरू देणार नाही. शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार प्रकाश सुर्वेंचं वादग्रस्त वक्तव्य, तर टीकेची जोड उठल्यानंतर सुर्वेंची दिलगिरी. एका आमदाराने असं वक्तव्य करणं ही लाचार लाजीरवाणी गोष्ट. प्रकाश सुर्वेंच्या वक्तव्याचा मनसे नेते अमित ठाकरेंकडून समाचार, तर मनसेचे सरचिटणीस प्रकाश सुर्वेंविरोधात पोलिसांमध्ये तक्रार दाखल करणार. राज्य मंत्रिमंडळाची आज बैठक. राज्यामधील नुकसान आणि मदतीमध्ये येणाऱ्या अडथळ्यांवर चर्चा होण्याची शक्यता, निर्णयांकडे लक्ष. केंद्राचं पाहणी पथक राज्यामध्ये पोहोचलं. आजपासून मराठवाड्यामधील नुकसानीची पाहणी करणार. नुकसान होऊन कित्येक दिवस उलटल्यानंतर पथकाला जाग. गेल्या चार दिवसांपासून सिंधुदुर्गामध्ये पावसाचा धुमाकूळ. कोकणामधील भातशेतीला पावसाचा मोठा फटका. शेतकऱ्यांच्या हातात तोंडाला आलेलं पीकही गेलं. अजित पवारांच्या राष्ट्रवादीची आज महत्त्वाची बैठक. मराठवाड्यामध्ये स्वबळावर लढण्याची कार्यकर्त्यांची इच्छा. राष्ट्रवादी विरुद्ध भाजपा सामना रंगण्याची शक्यता. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये भाजपा आणि शिंदेंची शिवसेना युती असंभव, हिना गावित यांचं वक्तव्य. शिंदेंच्या कार्यकर्त्यांनी भाजपच्या विरोधात काम केलं असल्याचा आरोप. ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार आज निवडणूक आयोगाची भेट घेणार. मतदार याद्यांमधील घोळासंदर्भात तक्रार करणार. निवडणूक आयोगाच्या भूमिकेकडे लक्ष. डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्येनंतर राज्यभरातील डॉक्टर आक्रमक. सायन केम रुग्णालयासह राज्यातील डॉक्टरांचा संप. रुग्णसेवेवर मोठा परिणाम होण्याची शक्यता. पुण्याच्या शिरूरमध्ये कालपासून आक्रमक आंदोलन सुरूच. बिबट्याच्या हल्ल्यामध्ये तेरा वर्षीय चिमुकल्याचा मृत्यू झाल्यानं संताप. पंधरा दिवसात तीन जणांचा मृत्यू. मंचरमध्ये एका बिबट्याला पकडण्यामध्ये यश. बिबट्याच्या हल्ल्यामध्ये चिमुकल्याचा मृत्यू झाल्यानंतर सुरू होतं आंदोलन. वनविभागानं लावले अकरा पिंजरे. मालवणमध्ये पोहोचण्यासाठी गेलेले पाच जण पोहण्यासाठी गेलेले पाच जण बुडाले. चार जणांना वाचवण्यामध्ये यश, तर एका मुलीचा मृत्यू. सध्या एक महिला गंभीर तर तीन मुलं सुखरूप. लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी. ऑक्टोबरचा हप्ता आजपासून मिळणार. महिलांच्या खात्यामध्ये दीड हजार रुपये जमा होणार.
दादर येथील कबूतरखाना पुन्हा सुरू झाला नाही तर पंधरा दिवसांनी पुन्हा उपोषण करणार, जैन मुनी निलेश चंद्रमुनी यांचा इशारा. कालचं उपोषण मात्र अर्ध्या दिवसातच संपलं. ईडीने रिलायन्स अनिल अंबानी ग्रुपला दणका. तीन हजार एक्क्याऐंशी कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या बेचाळीसहून अधिक मालमत्ता तात्पुरत्या स्वरूपात जप्त केल्या. संपूर्ण देशभर डिजिटल अरेस्ट प्रकरणामध्ये तीन हजार कोटींची लूट. सुप्रीम कोर्टामध्ये सादर केलेल्या अहवालामधील माहिती. जास्तीत जास्त चोरांच्या टार्गेटवर ज्येष्ठ नागरिक.